Jalna Khamgaon व Jalgaon रेल्वे मार्गासाठी राज्य शासनाने अर्थसंकल्पामध्ये मंजुरी दिल्याबद्दल रेल्वे संघर्ष समितीने पेढे वाटून आनंद व्यक्त केला. Khamgaon ते Jalna या रेल्वे मार्गासाठी Maharashtra शासनाकडून गेल्या वर्षी देखील अर्थसंकल्पात तत्कालीन उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 50% निधीची तरतूद करण्याची घोषणा केली होती. मात्र वर्षभरात यावर काहीही कार्यवाही करण्यात आली नाही. दरम्यान रेल्वे लोक आंदोलन समिती चिखलीतर्फे दिनांक 12 जानेवारी 2024 पासून चिखली तहसील कार्यालयासमोर सत्याग्रह व साखळी उपोषण सुरू केले होते. 42 दिवस हा सत्याग्रह चालला. आमदार श्वेताताई महाले यांच्या आश्वासनानंतर हे साखळी उपोषण मागे घेण्यात आले. राज्य शासनाने लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी Khamgaon Jalna रेल्वे मार्गासाठी 50% निधी मंजूर करेल असे आश्वासन आमदार श्वेताताई महाले यांनी दिले होते. विधानसभेत अंतरिम अर्थसंकल्प सादर करताना उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी या संदर्भात घोषणा केली, परंतु राज्य सरकारकडून या रेल्वे मार्गासाठी 50% निधी मंजूर केलेले पत्र केंद्रीय रेल्वे बोर्डाला पाठवल्याशिवाय या घोषणेला मूर्त रूप येऊ शकणार नाही. आचारसंहिता पूर्वी लोकसभेत पत्र पाठवून मंजुरी घेतली तरच कामाला गती येईल. आज ही बातमी Jalna रेल्वे संघर्ष समिती कळताच त्यांनी महावीर चौकात फटाके वाजवून पेढे वाटून आनंद व्यक्त केला. यावेळी अध्यक्ष गणेशलाल चौधरी, कार्याध्यक्ष सुभाष देवीदान, महासचिव फिरोज अली मौलाना, सचिव अशोक मिश्रा, बाबूमामा सतकर, अभय कुमार यादव, संतोष खंडेलवाल, रामदेव श्रोत्रिय, राधेश्याम जयस्वाल, छोटे खा पठाण, इंदर सेठ जैन, अशोक हुरगट, गेदालाल झुंगे, भगवान देशमुख, सुरेश सद्गुरे, बालाजी, महिला समितीच्या मनकर्णाबाई डांगे, शीतलताई तानपुरे, सुरेखा गायकवाड यांची यावेळी उपस्थिती होती.
जालना-खामगाव और Jalna Jalgaon के लिए जो संघर्ष शुरू किया वो 2002 से शुरू किया था और आज उसको हम एक कायम स्वरूप हुई फल हमको मिला है. उसके लिए हम राज्य सरकार का और केंद्र सरकार का आभारी है. और इसके लिए महाले भाई ने परसों के रोज जो चिखली में 42 दिन से संघर्ष चालू था उपोषण का, उसको उन्होंने शरबत देके छुड़ाया और वो आश्वासन दिया कि ये Jalna-Khamgaon होके रहेगा. उसके लिए आज हमारे ये संघर्ष समिति और वो उप मुख्यमंत्री, इन्होंने तो आज मंजूरी दी, उसके लिए हम उनके आभारी हैं और इसके लिए हम उनका सत्कार करेंगे. और इसके बाद राव साहब दानवे, इन्होंने भी Jalgaon का मंजूर किया, उसके लिए हम उनका सत्कार करने के लिए तैयार हैं. और इसके बाद अभी हमारा संघर्ष खत्म नहीं होगा, Jalna और बीड़ और सोलापुर के लिए संघर्ष चालू रहेगा. मेरी टीम और मेरे साथी सब उसके लिए आग्रही है और वो आगे करते रहेंगे, ऐसा मैं आश्वासन देता हूँ.
क्या नाम आपका भाई, आपका नाम क्या है?
गणेश लाल चौधरी.
Jalna Jalgaon जे मार्ग आम्हाला मंजूर झालेला आहे, त्याचा आम्हाला फार आनंद आहे की हा जो मागासलेला विकास आहे, जिल्हा आहे, हे जिल्हे विकासशील होतील. Jalna आणि बुलढाणा हे मागासलेले जिल्हे होते आणि याचा विकासासाठी केंद्र राज्य शासनाची डबल इंजिनची जे सरकार आहे, ज्यांनी जे भरपूर निधी आम्हाला दिलेली आहे. तसेच जालन्यामध्ये रेल्वेचा फार विकास खासदार दानवे साहेब यांच्या आणि रेल्वे मंत्री यांच्या नेतृत्वाखाली आम्हाला मिळालेला आहे. तरी आम्ही दानवे साहेबांचा आणि जालन्याचे सर्व लोकप्रतिनिधी, नगरसेवक असो, आमदार असो, माजी मंत्री असो, टोपे साहेब असो, खोतकर साहेब असो, कैलास गोरंट्याल असो, या सर्वांचे आम्ही अभिनंदन करतो की यांनी आम्ही वारंवार आम्ही या आंदोलनामध्ये सामील होऊन आम्हाला त्यांनी सहकार्य केले आणि Jalna जिल्ह्याचा विकासमध्ये ऐतिहासिक हा फार मोठा विकास होणार आहे आणि हा ऐतिहासिक विकासामध्ये या सर्वांचा हात आहे, म्हणून आम्ही सर्वांचे अभिनंदन करतो. म्हणून आज आम्ही जल्लोष करतो.
मला सांगा, जालन्याचे केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे असो किंवा कैलास असो, हे देखील तुमच्या सोबत आहेत. मात्र चिखलीचे आमदार महाले हे ते तुमच्या सोबत आहे का?
सोबत महाले
कारण की ते त्यांची प्रतिक्रिया घेण्यासाठी प्रयत्न केला आहे, मात्र त्यांनी प्रतिक्रिया द्यायला तयार नाही. मात्र हे तुमच्या सोबत आहे का?
या अखेरचा जो टोक होता की राज्य शासनाच्या निधीमध्ये, यामध्ये आम्ही स्वतः मागच्या 15 दिवसापूर्वी आम्ही त्यांच्याकडे गेलो होतो भेटायला महाले मॅडमला. त्यांची तब्येत बरी नव्हती. गणेश काका, सुभाष शेठ देवीलाल, मी आणि मिश्राजी आम्ही गेलो होतो. तरी त्यांनी आश्वासन, त्यांच्या वडिलांनी आश्वासन दिलं होतं की मी ताईला सांगतो या कामासाठी Jalna-खामगाव रेल्वेसाठी Jalna संघर्ष समिती आलेली आहे आणि यामध्ये त्यांनी फार मोठा सिंहाचा वाटा या 50% मध्ये महाले मॅडमने मंजुरीसाठी हात धरून घेतला होता. तरी आम्ही त्यांचे फार आभारी आहोत आणि त्यांचे पण आम्ही अभिनंदन करतो. आणि चिखलीची आमची जी टीम आहे रेल्वे विकास समिती, त्यांनी फार मोठं आंदोलन यासाठी सुरू केलेलं आहे आणि आमच्यासोबत ते पण आहेत. दोन्ही रेल्वे संघर्ष समितीचा आम्ही त्यांचा आभार करतो.
का नाव आपलं?
विनोद अली.